हाय गाईस, शुभ संध्याकाळ.
कसे आहे तुम्ही?
कुसुम यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा एकदा पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे.
थोडस चुकलं गाईस, तर सांभाळून घ्या.
मला नाही बोलू दिलं.
आता सोनू बोलत.
आमची दोन मिनिटं, एक मिनिट आम्ही
तर गाईस, कसे आहे तुम्ही? मजेत ना? मजेत झालं पाहिजे. कुसुम यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे.
भेटलोय गाईज परत एकदा न्यू ब्लॉगमध्ये.
हे हे
तर दिवसभर हे नव्हते घरी म्हणून नाही काढला video व्लॉग.
ते तुम्ही हा
तर आता बाहेर चाललो आहे, तर म्हटलं करूया सुरुवात. पाऊस थांबलेला आहे, मगाशी होता भरपूर जोरात, तर थांबलेलो होतो आम्ही.
भरपूर
आता चाललोय बाहेर, तर बघू जाऊया.
बाजारात
आज संडेचा मार्केट आहे, तर मग
आम्ही चाललोय बाजारात.
संडेचा मार्केट आहे तर भाजी वगैरे थोडीशी यांना टिफिन वगैरे लागतो म्हणून चाललो आहे. तर बघू शकता बॅक साईडने मी तुम्हाला दाखवते, पाऊस थांबलेला आहे. तर कसं दिसतंय खालचं ग्राउंड बघूया. हे बघा गाईस, थांबलेला आहे पाऊस.
कृष्ण
ते दिसत नाही कोणी आता.
ए हिरो हिरो राकेशजी <laughs> निघालोय बाहेर, चाललोय.
आणि मी
काळा कुट्ट
गाईस आता चाललोय आम्ही मार्केटवरून. आम्ही सामान आणलं आहे बघा, तुम्हाला दाखवतो बॅग बघा.
काढून ठेवते सगळं मार्केट
कांदे मम्मीकडून सांग, मम्मी काढतीये भाजी आहे बघा.
मार्केट एवढा मार्केट आणलाय गाईस,
बघा बघा, हे जुनं मार्केट आहे,
जुनं मार्केट.
म्हणजे जुनं भाग आहे, जुनं भाज्या
ही भेंडी आणली आता, फ्लावर आणली आता, मिरची आणली, तुम्हाला सांगू बटाटे आणले, मेथीची भाजी साफ करायची गाईस, दोन जुडी आणल्या. आणि हे आलू बुखार आणि वांगी.
आहे बघा.
एवढाच मार्केट गाईज अडीचशे रुपयाचं झालेलं आहे. काय करणार, अडीचशे रुपये.
किती किती एकशे रुपये.
हो काय आलं ग
बॉम्ब फोडला
बापरे.
पाऊस आला का बरं?
हा
पाऊस आला.
तो गाईस तिथे बम फुलत आहे. काय आमचं आत्ताच जेवण झाले मस्त. काय बोलता, खूप सारे.
कारण गाईज
बोल बोल.
आम्ही खपसाची बिर्याणी केली होती, मस्त खाल्ला. हा हा, एवढं जमी एवढं जॅमी.
फर्स्ट टाइम बनवले गाईज, कारण पन्नासचा फोपशा आणलेला तो बनवलेला, त्याची बिर्याणीच बनवली आम्ही.
कधीच नाही खाल्ली अशी बिर्याणी मम्मीच्या हाताची.
आणि त्याच्यामुळे ना त्याच्यामध्ये आम्ही जेवता जेवता एक सिरियल बघत होते साडे दहाचं, सातव्या मुलीची सातवी मुलगी, कारण आम्हाला तिघांना भरपूर आवडते.
नेत्रा.
काय रे, आवडते का तुला?
हा, आणि त्याच्यात ना
आवडते ना राकेशजी, तुम्हाला आवडते?
मला पण आवड.
तर गाईज आम्ही तीच बघत होते आणि आता बघा लागलेली आहे, तर थांबा जरा.
आणि ती आणि ती.
गुड मॉर्निंग गाईज, सकाळी सकाळी व्लॉग काढते. हे बघा मस्त असं सुंदरसं वातावरण झालंय, थंड थंड क्लायमेट. आणि इथं चाललंय रोजचं डेली रुटीन. इथं भाजी ठेवली, तिथं चपात्या, हे बघा चपात्या बनवते आता. तर चला बॅक साईडने दाखवते तुम्हाला. मस्त थंडगार वातावरण. आता सकाळ जशी झाली, थोडंसंच उजेड पडलंय, बघू शकता तुम्ही. बघू शकता काय इथं चाय ठेवली आहे, इथं रात्रीची बिर्याणी ठेवली आहे, चपाती झाली, भाजी झाली, फ्लावर बटाटा. इथं रात्रीचं डाळ भात एक गरम करायला ठेवला आहे. हे बघा चपात्या पण झालेल्या आहे गाईज, सगळं आपलं. इथं किती घाम आलेला आहे मला सकाळी सकाळी, एवढ्या मॉर्निंगचा सुद्धा घाम बघा राकेशजी, मॉर्निंगचा सुद्धा घाम बघा, थेंब टपकताय डायरेक्ट.
काय? हा.
हे बघा. आणि यांनी बघा इथं मस्तपैकी अशी सगळे सकाळी आंघोळ केली आहे.
मग
माझे मोरासारखे पीस बघा कसे उगवले. <laughs> राकेशजी मोरासारखे पीस बघा तुरे. आणि इथं आमचा सम्यक झोपलेला आहे गाईज. चला आता यांचा ब्रेकफास्टचा टाइम झालेला आहे.
काय गाडी नाश्ता करायला?
राकेशजी भारी दिसताय सकाळी सकाळी. काल आपण शूटच नाही घेतलं बाकीचं, जेवलो ते सिरियलच बघत बसलो आणि झोपून गेलो. मेथी पण साफ करायची राहिली तशीच. या गाईची चाय प्यायला सकाळ सकाळचा चाय. काय हो राकेशजी? चेस मी राकेशजी. ओ एवढं जोरात भारी दिसताय वय या शर्टावर.
हम्म.
अरे कहना क्या चाहते हो?
टाइम झाला, लेट होत आहे का आता? डायरेक्ट संध्याकाळी.
हम्म.
आ कवर नाही भेटलं त्याचं?
नाही ना, तर शोध
बॅगेचं कवर घरात कुठे असणार? कुठे पडलं मग ते?
बाहेर कुठं पडलं? बाहेर नाही
तुम्ही तर बोलले ना तिथंच ठेवलेलं म्हणे कामावरती.
चोरलं वाटतं मला.
चोरलं? तुम्हाला व्यवस्थित ठेवायला काय आलं होतं? उल्हासनगरवरतून आणलं होतं ते आपण, माहिती आहे. आ
तेच ना,
गरम आहे चाय? एवढा नाही गरम हो, मी जास्त गरम करलाच नाही, उकडलं तसंच आणलं मी. असं चाय पिताना लय भारी दिसताय तुम्ही आज. का हो असं चा सेविंग बिविंग लगेच करतात आणि रील्स वगैरे काढायला सेविंग करत नाही.
काढून हा दादाची पण पप्पी घ्या.
हा बाय बाय, सांभाळून जा. सगळं सुमसाम आहे गाईज बघा. पाऊस चालू आहे. बाय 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 करा गाईजला. हे बघा उजेड झालेले मस्तपैकी. राकेशजीचं शूट घेऊ आपण, थांबा थोडंसं. हे बघा सकाळ सकाळचं क्लायमेट बिल्डिंगचं, लोक असे धावपळ जातात कामाला. थांबा, चालू केली गाडी. Bye bye Rakeshji. मी बघा कुठून शूट घेत होती बिल्डिंगमधून. चला जाऊया घरी. हा बघा माझं सोनू कसं झोपलेलं आहे. बघू शकता फ्रेंड्स, मी इथे आपली मेथीची भाजी साफ करून घेतलेली आहे. तर इथं अशी घाण झालेली, तर आपण वॉश करून घेऊ, म्हणजे लादी पुसून घेऊया. आणि आणि परत एकदा बघा मला किती घाम आलेला आहे आणि माझी तुरे तर अजून वरती गेलेले. तर गाईज, हा व्हिडिओ मी काल कंटिन्यू केला नाही म्हणून आज कंटिन्यू करत आहे, कारण एवढा चिखल होता मार्केटला. जेव्हा मी शूट घेतलं जाताना की मी आम्ही चाललो मार्केटला, मग तिथे मी तुम्हाला काहीच नाही दाखवलं, पण पाऊस पण होता आणि चिखल पण होता मार्केटमध्ये, म्हणून तुम्हाला मी काही दाखवलं नाही गाईज, त्याबद्दल सॉरी. आणि असाच आमचा कंटिन्यू ब्लॉग बघितल्याबद्दल धन्यवाद सगळ्यांचे. तर गाईज, सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला पटकन आपल्या सबस्क्राईब करा आणि शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. असंच प्रेम राहू द्या आमच्यावर तुमचं, म्हणजे तुमचा सपोर्ट असाच राहू द्या आम्हाला. आम्ही जास्त करून ब्लॉग काढायचा प्रयत्न करूया, कारण एडिटिंग करायला मीच असते, घरातलं करूया का मुलाचं करूया का सगळं मला आहे ना कन्फ्युजन होतं कधी कधी. मग कधी कधी म्हणून एखाद्या वेळेस ब्लॉग लेट पण येतो, कधी येत नाही, तर समजून घ्या गाईज मला. तर हा ब्लॉग आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, परत एकदा मी तुम्हाला सांगते. आणि एवढा वेळ दिल्याबद्दल धन्यवाद आणि बाय बाय, टेक केअर. तो भेटूया नेक्स्ट ब्लॉग्समध्ये. Bye bye.